नक्की थंडी कोणाक लागता?
चुलीक लागतं.
ओ शेट, शेट ना आमचे काय थंडी बिंडी काय लागत नाही. सकाळी सहा वाजल्यापासून जागा, कधी एकदा मला बाहेर सोडतात.
पडता.
तो एवढा फिरून फिरून आलाय सगळीकडून.
थंडी लागली, थंडी लागली.
त्याका थंडी लागते.
आता चीप सरळ झाली, मागाची पडत
त्याच्यावर झाला.
गोटलो गेलो ना, त्याका वाटलं येऊ म्हणून धावत गेलो पाठसून. मग सुचितान म्हटले नव्वद दीपूत येता म्हणून, तेव्हा तो तकडे मग गेलो. त्याका बरोबर समजतं सगळं सांगलेला. उंडगो काय खावचा जेवचा काय हा काय नाही हा काय
बरोबर करता, ओरडतात ते बघता बघच.
वाकडे नजरेन बघता माझ्याकडे.
पाय जवळ ठेवतो असं बसून.
काय केलंस तू? हे काय केलंस? हे काय आहे? ती चंपी खाती आता, ते चंप्या खाता. हे बघा, गोल्डनने चुरमुऱ्याची पिशवी आणलेलं आणि ते पिशवीला होता होल, सगळे चुरमुरे इकडे टाकत आलाय. इकडनं इकडे पर्यंत आहे ते, किचन पासून अंगणापर्यंत चुरमुरे चुरमुरे करून टाकणार आहे. हे बघ, हे काय केलंयस?
मालक वळवतो होय त्याचो.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आता आम्ही चाललोय इकडे लाकडं आणायला आणि गोल्डन आणि चंपा ऑलरेडी फिरून आलेत. इकडे आईंसोबत गेले होते कुठे, आणि गोल्डन एवढा लोळून आलाय पाण्यामध्ये. एक मोठं डबकं भेटलं पाण्याचं, मग तो लोळलाय. आमचा गोल्डन <laughs> ओळखणार का नाही आता, इतकी माती बिती चिखल वगैरे लावून आलाय. आणि दोघंही जण संग त्याच्यात लोळून आली आहेत आणि आता चालली आहेत पुढे. आणि इकडे जो व्हाळ आहे ना, या साईडला मी चाललो आता लाकडं आणायला. तर तर मी तुला तुम्हाला गोल्डन दाखवते कसं झालाय तो. तो गोल्डन नाव पण शोभणार नाही त्याला, इतकं त्याचं चिखल लावून आलाय. ओ तो गोल्डन खयचो हो तुमचो? <laughs> गोल्डन असा खय. ही चंपा बघा, दोघांची जोडी बरोबर अगदी शोभतात. ते नाव चिखल लावलं, हे नाव लावलं ना. तर हा हे गोल्डन, ज्याला कोण ओळखणार पण नाही.
अशी ही दोघं सोंग आहेत जी कुठच्या पाण्याच्या डबक्यात लोळून आली आहे. स्वीटीला ठेवलंय घरात आणि आम्ही पळून म्हणजे पटकन आलो, नाही तर तिला यायचं होतं, ती आलेली घराच्या बाहेर, तिला परत घरात ठेवलं.
का बघ करता वाटतं का बघ.
तर एवढ्या लांब कुठे स्वीटीला आणणार आम्ही
तीच आहे ना ती.
ना. गोल्डनला जसं काय सगळ्या वाटा माहीतच आहे. बघा बरोबर गेला, याची मजा झाली आहे. आता सांगेल का नाही तर सगळा माझा चिखल गेला. तुम्ही बरी वाट काढला. गार आहे पाणी. अय
जरा थोडं निर्माण पाहिजे.
हम्म आता सांगेल बघा, मला नाव ठेवत होता, आता मी बघा कसं दिसतो ते. चला ए तुला शोधतोय रे, हळू धाव, गोल्डन काटे बिटे असतील रे. ओ शेट.
तुझ्यावर तो बघतो आणखी आई पाठा ना.
माझ्याकडचं नाही लागत होतं. म्हणजे कोणी घेतलं नाही.
होत होत बरोबर ह्यो नाही ते घेऊन येईल.
हो
तिथे काय तो ह्याचा लायकीच नाही.
हो आले. आता आम्ही जंगलात आलो इकडे लाकडं तोडण्यासाठी. आणि जंगल बघा कसलं आहे, हे दुसरं जंगल आहे, इथे मी पहिल्यांदाच आली आहे. आणि गोल्डन तिकडे बसलाय, बसला म्हणजे उभा आहे. हा चल आता, चला चला रे.
चंप्या हळू ये, मला हे बघ कुठे. ओ गोल्डन साहेब, ए गोल्डन इकडे ये तू, कुठे काटे तिकडे जातोय? त्याची काळजी नको करू, तो येणार बरोबर. बघ बघ कुठे ते. ओ तू हळू धाव रे. बघ चंपा ज्याच्या पाय ना, हा आई तिकडे गेलाय पण त्याला त्यांना बघायला गेलाय. आणि हे सुकी लाकडं आहेत तीच तोडतोय मी. बघा जंगल आहे बघा, सगळीकडे जंगल जंगल. चला इथे अशी लाकडं आणून टाकली आहेत, तर हे पुढे गेलेत वरती. तर आता मी वरती जाते, जरा वाट शोधत जावी लागणार आहे. तुम्ही बघते वाट आहे का. गोल्डन तिकडेच आहे, चंपा इकडे खाली आहे. चंप्या, ओ चंप्या, चंपाला रोजच आहे, त्याच्यामुळे तिला काय तेवढं हे नाही वाटत. तरी काटेची वाट आहे, काटेची. बघ. तर एक भारा पुढे नेलाय आईंनी, तिकडे एकत्र जमा केली आहे लाकडं. आता आई भारा घेऊन जातील पुढे. अजून इकडे थोडे तोडतायत. आणि इथे जंगलामध्ये ना तसं भुलभुलैया असतो, म्हणजे रस्ते समजत नाहीत. आणि आधी कसं गुरं वगैरे चारायला माणसं येत जात असायची, आता गुरंच नाही, त्यामुळे फारशी लोक अशी रानावनात नाही. आणि सांगतो तिथे थांबले, मी इथे थांबले तर मला भीती वाटते. आधी पाठीमागे बघितलं चंपा आहे गेल्या माझ्या सोबतीला, कारण की आई तिकडे गेल्यात, हे आता तिकडे वरती आहेत. तर थोडासा बुलबुलही असतो, त्यामुळे समजत नाही पटकन वाट कुठे आहे ती. तर ते लाकडे घेऊन येत आहेत.
चंपा थांबली आहे, मी चंपाला थांबे थांबायला सांगितलं, माझ्याबरोबर थांब म्हणून. मी तुम्हाला फुलं दाखवते बघा किती सुंदर आहेत ती. बघा मस्त फुलं वाटतात, छान अशी सगळीकडे आहेत ती बघा, तिथे पण आहेत, अशी मध्ये मध्ये आहेत बरीच ठिकाणी. चंपी थांब माझ्याबरोबर. चंपा बसून राहिली आहे माझ्यावर, ते बघ तिथे थांबली आहे. गोल्डन यांच्या सोबत आहे. गोल्डन दोन्हीकडे आहे, तिकडे पण बघतोय, पण इथे परत मला येऊन बघतोय, असं त्याचं चालू आहे. तिकडे आतमध्ये जंगल आहे भरपूर आणि इकडे ना ते काटेरी झाडं जास्त असतात, त्यामुळे ते लागतात पायांना वगैरे. आणि मच्छर पण आहे तेवढी चावते. मग अशी तिथे होतो ते मच्छर लय होती. बघा गोल्डन, गोल्डन शेड दमलेत इतका ते हे लावून आलेलं सगळं चिखल वगैरे, तर आता व्हाळात गेला, पाण्यात मस्त डुंबून आला, तर तो स्वच्छ झालाय. नाही आता तुम्ही ओळखलात नसतात, गोल्डन हाच आहे तर. चंपा गेली वाटतं. बस तुका तीच जागा चांगली भेटली आणि मग त्या बाकी जागाच नाही. गोल्डन असा बसलास काय जसं काय तूच सगळी लाकडं तोडून आणलीस. या बघ.
पाण्यात न्हावून लागा जरा.
नाही
होय ना, खंय लागतो हळद लागतली.
मारते मी, चल. हम्म. चल तू काय उचलते तुझी रात्री करतो.
चल
आता आंघोळ घालूक नको असं करून ये.
बस बस बस. बस.
तरी वाळ जरा पुढे या, नाही तर घराजवळच असतो तर बघत नको तुमचं.
ए सावकाश घरी जाऊ नको बघ.
धावतोय बघ आता, तो पुढच्या साईडने आला. एक मिनिट.